ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खुनातील संशयित आरोपींना दहा जूनपर्यंत पोलीस कस्टडी. प्रियकराच्या मदतीने पतीचा पत्नीकडून खून. गुहागर तालुक्यातील देवधर येथील नदीशेजारी सडलेल्या अवस्थेत मिळून आलेल्या गणेश मानेचा प्रियकराच्या मदतीने खून करणाऱ्या पत्नी व प्रियकराला चिपळूण न्यायालयाने दहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
गुहागर तालुक्यातील देवधर येथील नदीकिनारी मयत स्थितीत व कुजलेल्या अवस्थेत मिळून आलेल्या गणेश माने यांचा त्यांची पत्नी जयश्री माने वयवर्ष सदतीस व तिचा प्रियकर प्रदीप सीताराम कदम वयवर्ष बेचाळीस खेड या दोघांनी डोक्यात दगड घालून खून केल्याचं समोर आलं. गुहागर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात या खुनाचा उलगडा केला. या दोघांना बुधवारी पहाटे अटक केली. त्यानंतर त्यांना चिपळूण न्यायालयात हजर केलं असता दहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.